सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हजारो कार्यकर्ते रत्नागिरीत दाखल, कार्य दाखल होत आहेत शिवसेना शिंदे गट राष्ट्रवादी अजित याशिवाय घटक पक्षांचे कार्यकर्ते देखील रत्नागिरीत दाखल झाले आहेत तसेच रत्नागिरी जिल्ह्यातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित आहेत त्याचबरोबर महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष राष्ट्रवादी शरद पवार गट काँग्रेस आम आदमी पार्टी यांच्यासह विविध घटक पक्षातील कार्यकर्ते रत्नागिरी येथील एमआयडीसी मध्ये चोख पोलीस बंदोबस्तात सुरू झाली आहे महायुती आणि महाविकास आघाडीचे शेकडो कार्यकर्त्यांनी गर्दी मतमोजणीच्या ठिकाणी होताना दिसत आहे मतमोजणीच्या पार्श्वभूमीवर ठिकठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त असून कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी प्रशासनाने चोख नियोजन केले आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील नऊ हजार तीनशे पंचावन्न पोस्टल मतमोजणीला सुरुवात झाली आहे मतदान केंद्राबाहेर महायुतीचे उमेदवार नारायण राणे माजी खासदार निलेश राणे नितेश राणे दाखल झाले आहेत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हजारो कार्यकर्ते रत्नागिरीत दाखल होत आहेत भारतीय जनता पार्टी शिवसेना शिंदे गट राष्ट्रवादी अजित पवार गट याशिवाय घटक पक्षांचे कार्यकर्ते देखील रत्नागिरीत दाखल झाले आहेत तसेच रत्नागिरी जिल्ह्यातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित आहेत त्याचबरोबर महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष राष्ट्रवादी शरद काँग्रेस आम आदमी पार्टी यांच्यासह विविध घटक पक्षातील कार्यकर्ते देखील दाखल झाले आहेत आता मतमोजणीतून कोणता निकाल बाहेर येतो याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार नारायण राणे विरुद्ध महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांच्यात जोरदार लढत आहे मतमोजणी रत्नागिरी येथील पोलीस बंदोबस्तात सुरू झाली आहे महायुती आणि महाविकास आघाडीचे शेकडो कार्यकर्त्यांनी गर्दी मतमोजणीच्या ठिकाणी होताना दिसत आहे मतमोजणीच्या पार्श्वभूमीवर ठिकठिकाणी थी, पोलिसांचा बंदोबस्त असून कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी प्रशासनाने चोख नियोजन केले आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील नऊ हजार तीनशे पंचावन्न पोस्टल मतमोजणीला सुरुवात झाली आहे मतदान केंद्राबाहेर महायुतीचे उमेदवार नारायण राणे माजी खासदार निलेश राणे नितेश राणे दाखल झाले आहेत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हजारो कार्यकर्ते रत्नागिरीत दाखल होत आहेत भारतीय जनता पार्टी शिवसेना शिंदे गट राष्ट्रवादी अजित पवार गट याशिवाय घटक पक्षांचे कार्यकर्ते देखील रत्नागिरीत दाखल झाले आहेत तसेच रत्नागिरी जिल्ह्यातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित आहेत त्याचबरोबर महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष राष्ट्रवादी शरद पवार गट काँग्रेस आम आदमी पार्टी यांच्यासह विविध घटक पक्षातील कार्यकर्ते देखील आता उमेदवार विनायक जोरदार मतमोजणी रत्नागिरी येथील एमआयडीसी मध्ये चोख पोलीस बंदोबस्तात सुरू झाली आहे महायुती आणि महाविकास आघाडीचे शेकडो कार्यकर्त्यांनी गर्दी मतमोजणीच्या ठिकाणी होताना दिसत आहे मतमोजणीच्या पार्श्वभूमीवर ठिकठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त असून कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी प्रशासनाने चोख नियोजन केले आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील नऊ हजार तीनशे पंचावन्न पोस्टल मतमोजणीला सुरुवात झाली आहे मतदान केंद्राबाहेर महायुतीचे उमेदवार नारायण राणे माजी खासदार निलेश राणे नितेश राणे दाखल झाले आहेत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हजारो कार्यकर्ते रत्नागिरीत दाखल होत आहेत भारतीय जनता पार्टी शिवसेना शिंदे गट राष्ट्रवादी अजित पवार गट याशिवाय घटक पक्षांचे कार्यकर्ते देखील रत्नागिरीत दाखल झाले आहेत तसेच रत्नागिरी जिल्ह्यातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित आहेत त्याचबरोबर महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष राष्ट्रवादी शरद पवार गट काँग्रेस आम आदमी पार्टी यांच्यासह विविध घटक पक्षातील कार्यकर्ते देखील दाखल झाले आहेत आता मतमोजणीतून कोणता निकाल बाहेर येतो याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार नारायण राणे विरुद्ध महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांच्यात जोरदार लढत आहे मतमोजणी रत्नागिरी येथील एम आय डी सीमध्ये मध्ये चोख पोलीस बंदोबस्तात सुरू झाली आहे महायुती आणि महाविकास आघाडीचे शेकडो कार्यकर्त्यांनी गर्दी मतमोजणीच्या ठिकाणी होताना दिसत आहे मतमोजणीच्या पार्श्वभूमीवर ठिकठिकाणी थीक, पोलिसांचा बंदोबस्त असून कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी प्रशासनाने चोख नियोजन केले आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील नऊ हजार तीनशे पंचावन्न पोस्टल मतमोजणीला सुरुवात झाली आहे मतदान केंद्राबाहेर महायुतीचे उमेदवार नारायण राणे माजी खासदार निलेश राणे नितेश राणे दाखल झाले आहेत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हजारो कार्यकर्ते श रत्नागिरीत दाखल होत आहेत भारतीय जनता पार्टी शिवसेना शिंदे गट राष्ट्रवादी अजित पवार गट याशिवाय घटक पक्षांचे कार्यकर्ते देखील रत्नागिरीत दाखल झाले आहेत तसेच रत्नागिरी जिल्ह्यातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित आहेत त्याचबरोबर महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष राष्ट्रवादी शरद पवार गट काँग्रेस आम आदमी पार्टी यांच्यासह विविध घटक पक्षातील कार्यकर्ते रत्नागिरी येथील एमआयडीसी मध्ये चोख पोलीस बंदोबस्तात सुरू झाली आहे महायुती आणि महाविकास आघाडीचे शेकडो कार्यकर्त्यांनी गर्दी मतमोजणीच्या ठिकाणी होताना दिसत आहे मतमोजणीच्या पार्श्वभूमीवर ठिकठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त असून कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी प्रशासनाने चोख नियोजन केले आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील नऊ हजार तीनशे पंचावन्न पोस्टल मतमोजणीला सुरुवात झाली आहे मतदान केंद्राबाहेर महायुतीचे उमेदवार नारायण राणे माजी खासदार निलेश राणे नितेश राणे दाखल झाले आहेत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हजारो कार्यकर्ते रत्नागिरीत दाखल होत आहेत भारतीय जनता पार्टी शिवसेना शिंदे गट राष्ट्रवादी अजित पवार गट याशिवाय घटक पक्षांचे कार्यकर्ते देखील रत्नागिरीत दाखल झाले आहेत तसेच रत्नागिरी जिल्ह्यातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित आहेत त्याचबरोबर महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष राष्ट्रवादी शरद काँग्रेस आम आदमी पार्टी यांच्यासह विविध घटक पक्षातील कार्यकर्ते देखील दाखल झाले आहेत आता मतमोजणीतून कोणता निकाल बाहेर येतो याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार नारायण राणे विरुद्ध महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांच्यात जोरदार लढत आहे मतमोजणी रत्नागिरी येथील पोलीस बंदोबस्तात सुरू झाली आहे महायुती आणि महाविकास आघाडीचे शेकडो कार्यकर्त्यांनी गर्दी मतमोजणीच्या ठिकाणी होताना दिसत आहे मतमोजणीच्या पार्श्वभूमीवर ठिकठिकाणी थीक, पोलिसांचा बंदोबस्त असून कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी प्रशासनाने चोख नियोजन केले आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील नऊ हजार तीनशे पंचावन्न पोस्टल मतमोजणीला सुरुवात झाली आहे मतदान केंद्राबाहेर महायुतीचे उमेदवार नारायण राणे माजी खासदार निलेश राणे नितेश राणे दाखल झाले आहेत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हजारो कार्यकर्ते श रत्नागिरीत दाखल होत आहेत भारतीय जनता पार्टी शिवसेना शिंदे गट राष्ट्रवादी अजित पवार गट याशिवाय घटक पक्षांचे कार्यकर्ते देखील रत्नागिरीत दाखल झाले आहेत तसेच रत्नागिरी जिल्ह्यातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित आहेत त्याचबरोबर महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष राष्ट्रवादी शरद पवार गट आम आदमी पार्टी यांच्यासह विविध घटक पक्षातील कार्यकर्ते रत्नागिरी येथील एमआयडीसी मध्ये चोख पोलीस बंदोबस्तात सुरू झाली आहे महायुती आणि महाविकास आघाडीचे शेकडो कार्यकर्त्यांनी गर्दी मतमोजणीच्या ठिकाणी होताना दिसत आहे मतमोजणीच्या पार्श्वभूमीवर ठिकठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त असून कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी प्रशासनाने चोख नियोजन केले आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील नऊ हजार तीनशे पंचावन्न पोस्टल मतमोजणीला सुरुवात झाली आहे मतदान केंद्राबाहेर महायुतीचे उमेदवार नारायण राणे माजी खासदार निलेश राणे नितेश राणे दाखल झाले आहेत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हजारो कार्यकर्ते रत्नागिरीत दाखल होत आहेत भारतीय जनता पार्टी शिवसेना शिंदे गट राष्ट्रवादी अजित पवार गट याशिवाय घटक पक्षांचे कार्यकर्ते देखील रत्नागिरीत दाखल झाले आहेत तसेच रत्नागिरी जिल्ह्यातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित आहेत त्याचबरोबर महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष राष्ट्रवादी शरद पवार गट काँग्रेस आम आदमी पार्टी यांच्यासह विविध घटक पक्षातील कार्यकर्ते देखील दाखल झाले आहेत आता मतमोजणीतून कोणता निकाल बाहेर येतो याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार नारायण राणे विरुद्ध महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांच्यात जोरदार लढत आहे मतमोजणी रत्नागिरी येथील एम आय डी सीमध्ये मध्ये चोख पोलीस बंदोबस्तात सुरू झाली आहे महायुती आणि महाविकास आघाडीचे शेकडो कार्यकर्त्यांनी गर्दी मतमोजणीच्या ठिकाणी होताना दिसत आहे मतमोजणीच्या पार्श्वभूमीवर ठिकठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त असून कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी प्रशासनाने चोख नियोजन केले आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील नऊ हजार तीनशे पंचावन्न पोस्टल मतमोजणीला सुरुवात झाली आहे मतदान केंद्राबाहेर महायुतीचे उमेदवार नारायण राणे माजी खासदार निलेश राणे नितेश राणे दाखल झाले आहेत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हजारो कार्यकर्ते श रत्नागिरीत दाखल होत आहेत भारतीय जनता रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार नारायण राणे विरुद्ध महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांच्यात जोरदार लढत आहे मतमोजणी रत्नागिरी येथील मध्ये चोख पोलीस बंदोबस्तात सुरू झाली आहे महायुती आणि महाविकास आघाडीचे शेकडो कार्यकर्त्यांनी गर्दी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार नारायण राणे विरुद्ध महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांच्यात जोरदार लढत आहे मतमोजणी रत्नागिरी येथील एमआयडीसीमध्ये चोख पोलीस बंदोबस्तात सुरू झाली आहे महायुती आणि महाविकास आघाडीचे शेकडो कार्यकर्त्यांनी गर्दी मतमोजणीच्या ठिकाणी होताना दिसत आहे मतमोजणीच्या पार्श्वभूमीवर ठिकठिकाणी थीक पोलिसांचा बंदोबस्त असून कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी प्रशासनाने चोख नियोजन केले आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील नऊ हजार तीनशे पंचावन्न पोस्टल मतमोजणीला सुरुवात झाली आहे मतदान केंद्राबाहेर महायुतीचे उमेदवार नारायण राणे माजी खासदार निलेश राणे नितेश राणे दाखल झाले आहेत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हजारो कार्यकर्ते श रत्नागिरीत दाखल होत आहेत भारतीय जनता पार्टी शिवसेना शिंदे गट राष्ट्रवादी अजित पवार गट याशिवाय घटक पक्षांचे कार्यकर्ते देखील रत्नागिरीत दाखल झाले आहेत तसेच रत्नागिरी जिल्ह्यातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित आहेत त्याचबरोबर महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष राष्ट्रवादी शरद पवार गट काँग्रेस आम आदमी पार्टी यांच्यासह विविध घटक पक्षातील कार्यकर्ते देखील दाखल झाले आहेत आता मतमोजणीतून नारायण राणे विरुद्ध महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांच्यात जोरदार लढत आहे मतमोजणी रत्नागिरी येथील एमआयसी मध्ये चोख पोलीस बंदोबस्तात झाली आहे महायुती आणि महाविकास आघाडीचे शेकडो कार्यकर्त्यांनी गर्दी मतमोजणीच्या ठिकाणी होताना दिसत आहे मतमोजणीच्या पार्श्वभूमीवर ठिकठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त असून कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी प्रशासनाने चोख नियोजन केले आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील नऊ हजार तीनशे पंचावन्न पोस्टल मतमोजणीला सुरुवात झाली आहे मतदान केंद्राबाहेर महायुतीचे उमेदवार नारायण राणे माजी खासदार निलेश राणे नितेश राणे दाखल झाले आहेत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हजारो कार्यकर्ते श रत्नागिरीत दाखल होत आहेत भारतीय जनता पार्टी शिवसेना शिंदे गट राष्ट्रवादी अजित पवार गट याशिवाय घटक पक्षांचे कार्यकर्ते देखील रत्नागिरीत दाखल झाले आहेत तसेच रत्नागिरी जिल्ह्यातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित आहेत त्याचबरोबर महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष राष्ट्रवादी शरद पवार गट काँग्रेस आम आदमी पार्टी यांच्यासह विविध घटक पक्षातील कार्यकर्ते देखील दाखल झाले आहेत आता मतमोजणीतून कोणता निकाल बाहेर येतो याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार नारायण राणे विरुद्ध महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांच्यात जोरदार लढत आहे मतमोजणी रत्नागिरी येथील एमआयसी मध्ये चोख पोलीस बंदोबस्तात सुरू झाली आहे महायुती आणि महाविकास आघाडीचे शेकडो कार्यकर्त्यांनी गर्दी मतमोजणीच्या ठिकाणी होताना दिसत आहे मतमोजणीच्या पार्श्वभूमीवर ठिकठिकाणी थीक, पोलिसांचा बंदोबस्त असून कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी प्रशासनाने चोख नियोजन केले आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील नऊ हजार तीनशे पंचावन्न पोस्टल मतमोजणीला सुरुवात झाली आहे मतदान केंद्राबाहेर महायुतीचे उमेदवार नारायण राणे माजी खासदार निलेश राणे नितेश राणे दाखल झाले आहेत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हजारो कार्यकर्ते श रत्नागिरीत दाखल होत आहेत भारतीय जनता पार्टी शिवसेना शिंदे गट राष्ट्रवादी अजित पवार गट याशिवाय घटक पक्षांचे कार्यकर्ते देखील रत्नागिरीत दाखल झाले आहेत तसेच रत्नागिरी जिल्ह्यातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित आहेत त्याचबरोबर महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष राष्ट्रवादी शरद पवार गट काँग्रेस आम आदमी पार्टी यांच्यासह विविध घटक पक्षातील कार्यकर्ते रत्नागिरी येथील एमआयडीसी मध्ये चोख पोलीस बंदोबस्तात सुरू झाली आहे महायुती आणि महाविकास आघाडीचे शेकडो कार्यकर्त्यांनी गर्दी मतमोजणीच्या ठिकाणी होताना दिसत आहे मतमोजणीच्या पार्श्वभूमीवर ठिकठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त असून कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी प्रशासनाने चोख नियोजन केले आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील नऊ हजार तीनशे पंचावन्न पोस्टल मतमोजणीला सुरुवात झाली आहे मतदान केंद्राबाहेर महायुतीचे उमेदवार नारायण राणे माजी खासदार निलेश राणे नितेश राणे दाखल झाले आहेत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हजारो कार्यकर्ते श रत्नागिरीत दाखल होत आहेत भारतीय जनता पार्टी शिवसेना शिंदे गट राष्ट्रवादी अजित पवार गट याशिवाय घटक पक्षांचे कार्यकर्ते देखील रत्नागिरीत दाखल झाले आहेत तसेच रत्नागिरी जिल्ह्यातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित आहेत त्याचबरोबर महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष राष्ट्रवादी शरद काँग्रेस आम आदमी पार्टी यांच्यासह विविध घटक पक्षातील कार्यकर्ते देखील दाखल झाले आहेत आता मतमोजणीतून कोणता निकाल बाहेर येतो याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार नारायण राणे विरुद्ध महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांच्यात जोरदार लढत आहे मतमोजणी रत्नागिरी येथील एम आय डी मध्ये चोख पोलीस बंदोबस्तात सुरू झाली आहे महायुती आणि महाविकास आघाडीचे शेकडो कार्यकर्त्यांनी गर्दी मतमोजणीच्या ठिकाणी होताना दिसत आहे मतमोजणीच्या पार्श्वभूमीवर ठिकठिकाणी थीक, पोलिसांचा बंदोबस्त असून कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी प्रशासनाने चोख नियोजन केले आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील नऊ हजार तीनशे पंचावन्न पोस्टल मतमोजणीला सुरुवात झाली आहे मतदान केंद्राबाहेर महायुतीचे उमेदवार नारायण राणे माजी खासदार निलेश राणे नितेश राणे दाखल झाले आहेत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हजारो कार्यकर्ते श रत्नागिरीत दाखल होत आहेत भारतीय जनता पार्टी शिवसेना शिंदे गट राष्ट्रवादी अजित पवार गट याशिवाय घटक पक्षांचे कार्यकर्ते देखील रत्नागिरीत दाखल झाले आहेत तसेच रत्नागिरी जिल्ह्यातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित आहेत त्याचबरोबर महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष राष्ट्रवादी शरद पवार गट काँग्रेस आम आदमी पार्टी यांच्यासह विविध घटक पक्षातील कार्यकर्ते रत्नागिरी येथील एमआयडीसी मध्ये चोख पोलीस बंदोबस्तात सुरू झाली आहे महायुती आणि महाविकास आघाडीचे शेकडो कार्यकर्त्यांनी गर्दी मतमोजणीच्या ठिकाणी होताना दिसत आहे मतमोजणीच्या पार्श्वभूमीवर ठिकठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त असून कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी प्रशासनाने चोख नियोजन केले आहे रत्नागिरी सिंधु राऊंड चारच्या रिझल्ट शीट आपल्या समोर आलेला आहे राऊंड चार